Rashtrayswaha.
त्या काळामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महारवाडे, मांगवाड्या अशा वाड्या असायच्या, अजूनही असतील अनेक गावामध्ये. तो तो समाज असा एकत्र येऊन राहायचा. सुरुवात केली त्या वाड्यामध्ये जायला, किती छितू झाली असेल सुरुवातीला. मांगवाड्यामध्ये नुसतं प्रवेश करायला किती दिवस गेले असतील, किती चिकाटीने माणूस जात राहिला असेल. कुंभारवाडा, महारवाडा, मांगवाडा, तेलीवाडा, अशी किती जाती. त्या प्रत्येक वाड्यांमध्ये जायचं, त्या प्रत्येक प्रदेशामध्ये जायचं. सातत्याने येतोय येतोय येतोय, त्याचा इतका अपमान झाल्यानंतर एखाद्या वेळेला त्याला पहिल्यांदा प्रवेश मिळाला असेल. प्रवेश मिळाल्यानंतर काय म्हणतो ऐकूया तरी म्हणून कधीतरी 2, 4, 6 महिन्यांनी त्याचं ऐकून घेतलं असेल. आणि असं ते परिवर्तन होत 13 वर्षांनंतर अख्खा रत्नागिरी जिल्हा जवळजवळ अस्पृश्यता संपेपर्यंत त्याने आणून ठेवला होता. का रत्नागिरी जिल्हा? कारण रत्नागिरी जिल्ह्याच्या बाहेर सीमे ओलांडून बाहेर जायचं नाही असे प्रतिबंध होते त्यांच्यावर, स्थानबद्धता असल्यामुळं. काय काम केलं माणसाने? हे सगळं काम अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये राहून करू शकला असता? ही जात संपली पाहिजे. ही जात माणसाने बनवलेली जात आहे. मुळात ही जात व्यवसायाची जात बनवली आहे ब्रिटिशांनी. श्रीकृष्णाने जात बनवलेली नाही. कुठल्याही वेदांमध्ये जात नाही, कुठल्याही मनुस्मृतीमध्ये जात नाही. ह्या मुळात जाती ह्या जन्मजात जाती नाहीच आहेत, या सगळ्या व्यवसायाधिष्ठित जाती आहेत. लोहार, महार, कुंभार ह्या सगळी ते ते व्यवसाय करणाऱ्यांना तसं म्हणत गेले लोक. मातीचं काम करणाऱ्याला सहजपणे त्याला कुंभार आहे तो म्हणायचे. चपला जिथे शिवतो त्याला आपण चांभार म्हणायचो. चांभार म्हणणं म्हणजे तो घाणेरडा नाही, तो खालच्या वर्गाचा होत नाही. देवपूजा करणाऱ्याला ब्राह्मण म्हणायचे, लढाई लढणाऱ्याला क्षत्रिय म्हणायचे, लोखंडाचं काम करणाऱ्याला लोहार म्हणायचे. हे व्यवसाय होते. मग त्याचा मुलगा वडिलांकडे शिकून शाळा कॉलेजेस नव्हती. आणि कुठल्याही समाजामध्ये कामाचं विभाजन हे करावंच लागतं, तोपर्यंत समाज सुस्थितीत चालत नाही. म्हणून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे 4 वर्ण श्रीकृष्णांनी सांगितले, ते जाती म्हणून सांगितलेले नाहीत.
प्रत्येकाला परमेश्वराने जन्मजात काही कुवत, काही क्षमता दिलेली आहे, बौद्धिक क्षमता, शारीरिक क्षमता. त्या त्या क्षमतेनुसार माणूस करत असतो. एका ब्राह्मणाच्या घरात पण अत्यंत बिंडोक पोरं जन्माला येतात आणि एखाद्या महार मांगाच्या घरामध्ये अत्यंत जबरदस्त जन्माला येतात. एक बाबासाहेब आंबेडकर जन्माला येतात. येतात ना. जन्माशी काही संबंधच नाही आहे, कारण जन्माला कुठे यायचं हे माझं कर्तृत्वच नाही. मी ठरवतो का? तुम्ही ठरवलं का तुम्ही कुठे जन्माला यायचं? तुम्ही आई वडिलांचा चॉईस होता का तुम्हाला? त्या बीजाला विचारलं का तुला कुठले आई वडील पाहिजे त्या बाईच्या पोटात तुला? असं नसतं, बाय चॉईस नाही आहे. मग जिथे माझं कर्तृत्वच नाही, जन्माला कुठे येणार, त्याचं फळ मी का भोगायचं, चांगलं आणि वाईट दोन्ही. हा savarkar सवाल विचारत होते. मुंजी केल्याशिवाय वैदिक मंत्र म्हणायचा अधिकार नाही. सटकली माणसाची. 29 साली 22 महार मांगांच्या पोरांच्या मालवणमध्ये 29ला 95 वर्षापूर्वी 22 महार मांग पोरांच्या मुंजी केल्या या माणसाने. <clears throat> नुसत्या मुलांच्या नाही, त्याच्या 4 का 5 मुली पण होत्या. स्वतःच्या हाताने मुंज केली, मुंजीचे संस्कार केले आणि त्यांच्या हातामध्ये वेद दिले आणि म्हणाले आजपासून तुला अधिकार मिळाला, म्हणा वेद मंत्र, व्हा ब्राह्मण व्हा भटजी, करा पूजा. काय हिंमत असेल हो. संपूर्ण प्रवाहाच्या विरोधात एकटाच माणूस निघाला होता आणि कुणालाही माहीत पण नसेल कदाचित.
Rashtraya Swaha.